नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आता 2-3 दिवसामध्ये कंपनी कोणती Vendor list मध्ये येणार आहे याच्याबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगायचं म्हणजेच काल ज्या काही Vendor list मध्ये कंपन्या 5 ते 6 कंपन्या Vendor list मध्ये आलेल्या होत्या, या कंपन्या कसं काय अचानक आल्या? तर शेतकरी मित्रांनो, या ज्या काय 5 ते 6 कंपन्या होत्या, या आपल्याला माहिती आहे की या कंपन्यांचा जो काही कोटा होता हा SC STसाठी ठेवलेला कोटा होता. परंतु त्यांचं टार्गेट म्हणजे SC STचे जे काही सिलेक्शन आहे हे पूर्ण झाल्यामुळे जो काही उर्वरित कोटा आहे हा उर्वरित कोटा काल अचानकच पोर्टलवरून जनरलसाठी शिफ्ट करण्यात आला. त्यामुळे अचानकच ज्या काही कंपन्या आहेत या कंपन्यांची देखील धावपळ झाली, शेतकऱ्याची देखील धावपळ झाली. 5 ते 6 कंपन्या होत्या, यांचा वेगवेगळा कोटा होता, 1000 2000 1000 2000 अशा प्रकारचा जो काही हा कोटा होता. यामध्ये अल्पेक्स असेल, यामध्ये गॅलो असेल, मीरा असेल, त्यानंतर अजून काही कंपन्या या लिस्टमध्ये होत्या. आपण त्याची लिस्ट देखील पाहू शकता. या 5-6 कंपन्यांपैकी बऱ्याच शेतकऱ्यांनी वेगवेगळ्या कंपन्यांची निवड केलेली आहे. आता यामधून शेतकऱ्यांची जी काय आहे SCमधून डायरेक्ट जनरलमध्ये अचानक शिफ्ट झाल्यामुळे दुपारून शेतकऱ्याची बरीच धावपळ झाली. बऱ्याच शेतकऱ्यांना सिलेक्शन झालेत, परंतु अजूनही बरेच शेतकरी सिलेक्शनपासून वंचित आहेत. आता ज्या शेतकरी सिलेक्शनपासून अजूनही वंचित आहेत अशा शेतकऱ्यांना पुन्हा एकदा Vendor list मध्ये कंपन्या येण्याची हे वाट पाहत आहेत. आता आपला जो काही काल Vendor list मध्ये कंपन्या आल्याचा जो काही आपल्याला वेळेच्या वेळी व्हिडिओ टाकायचा होता, मी प्रवासात असल्यामुळे काल व्हिडिओ काय टाकू शकलो नाही. मलाच उशिरा माहीत झाली की असं असं अपडेट झालेलं आहे, कंपन्या येऊन गेल्यात. तर शेतकरी मित्रांनो, जो का आपला मेन मुद्दा आहे की आता 2 दिवसामध्ये Vendor list मध्ये शेतकरी मित्रांनो कंपनी येणार आहे. आता ज्या शेतकरी मित्रांना वेंडर सिलेक्शन करायचे राहिलेले आहेत, वेंडर सिलेक्शनसाठी शेतकरी जे काही प्रतीक्षेत आहेत, अशा शेतकऱ्यांनी आता या 2 दिवसामध्ये पोर्टलवरती सारखं तपासून घेणे गरजेचे आहे, पोर्टलवरती ऑनलाईन राहणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की या Vendor list मध्ये पोर्टलमध्ये जे काही Vendor list येते या Vendor list मध्ये कंपन्या येतात व अवघ्या 10-15 मिनिटांमध्येच कंपन्या या Vendor list मधून गायब होतात. कारण शेतकरी मित्रांनो, काय असते, ऑल महाराष्ट्रामध्ये जवळपास जे काही जनरल कॅटेगरीचे जे काही शेतकरी आहेत, जनरल OBC हे जे काही सर्वसामान्य कॅटेगरीचे शेतकरी आहेत, हे जवळपास लाखोनी शेतकरी पेंडिंग आहेत ज्यांना वेंडर सिलेक्शन करायचे आहे. व ज्या काही 1 ते 2 कंपन्या Vendor list मध्ये येतात, ह्या कंपन्या फक्त येतात 1000 किंवा 2000 कोटा घेऊन, परंतु लाखो शेतकऱ्यांमधून जर 2000 शेतकऱ्यांना जर कंपनी निवडता येत असेल तर शेतकरी मित्रांनो, हा जो काही कोटा आहे हा अवघ्या 10-15 मिनिटातच गायब होतो. आपण इथून मागे देखील पाहिलं, GK आणि शक्तीसोबत आली, त्यांचं देखील तेच झालं. त्याच्यानंतर वेगवेगळ्या कंपन्या आल्या, त्यांचं देखील इलेक्ट्रा व डायनामिक आले, त्यांचे देखील तोच प्रॉब्लेम झाला. अवघ्या 10-15 मिनिटात बऱ्याच शेतकऱ्यांचे OTP येऊपर्यंतच कंपनी Vendor list गायब होत होती. आता शेतकरी मित्रांनो, त्यामुळे शेतकऱ्यांनी सारखे अपडेट पाहत राहणे गरजेचे आहे. आता शेतकरी मित्रांनो, जो काही आपला मेन मुद्दा आहे की येत्या 2 दिवसात कोणती कंपनी Vendor list येणार आहे, तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जी काही माहिती मिळालेली आहे की ओसवाल कंपनी ही Vendor list 2 दिवसामध्ये येण्याची शक्यता आहे. 2 दिवसामध्ये ओसवाल कंपनी Vendor list येणार आहे. आता ज्या शेतकऱ्यांना ओसवालचीच निवड करायची आहे अशा शेतकऱ्यांनी त्या पोर्टलवरती आपण सारखं ऑनलाईन राहणं गरजेचे आहे. तुम्ही सारखे त्याचे अपडेट घेणं गरजेचे आहे, कारण तुमच्या हातून ही कंपनी हुकली नाही पाहिजे. आता या ओसवालचा देखील जे काय कोटा आहे हा अवघा 1000, 2000, 3000 असाच असणार आहे. त्यामुळे काय जास्त शेतकऱ्यांच्या हाती ही कंपनी लागणार नाही. आता एखाद्या वेळेस ओसवालसोबत अजूनही एक कंपनी अजून येऊ शकते. कंपनी कोणती येईल हे माहीत नाही, फक्त ओसवाल येणार माहीत आहे. परंतु शक्यतो ओसवालसोबत अजून एक जोडीला एकूण 1-2 कंपन्या येण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी सारखे अपडेट घेणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कंपन्या आली कीच अपडेट पाहायचे असेल तर आता चॅनलला देखील आपण सबस्क्राईब करून ठेवा. आम्हाला होईल तितक्या लवकर आम्ही चॅनलमार्फत अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.